आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संबंधाबरोबर आणि दासबोध ग्रंथाचं लेखन यामुळे समर्थांची शिवथरघळ सर्वांना आकर्षित करते. पण 10 वर्ष दासबोध लेखन झालेली खरी शिवथरघळ वेगळीच आहे असे आता सिद्ध होऊ लागले आहे.
ही स्वयंभू शिवथरघळ आहे. ही अशासाठी स्वयंभू शिवथरघळ आहे की याच्यामध्ये जी काही वर्णनं रामदास स्वामींनी दिलेली आहेत ती सर्व वर्णनं इथं लागू आहेत.
ही घळ जी आम्हाला आता इथे या ठिकाणी सापडली याची वर्णन, इतिहासातली वर्णन, समाजातली वर्णन, त्याच्यानंतर तलाट्याकडे असणारे पुरावे, सातबाराचे पुरावे, त्याच्याबरोबरचे असणारे सामाजिक पुरावे, हे तिन्ही प्रकारचे पुरावे आम्हाला ज्यावेळेला मिळाले त्यावेळेला आम्ही निश्चित केले की शिवथरघळ ही आहे.
प्रचलित शिवथरघळीत 10 वर्ष दासबोध लेखन कसं झालं असावं असे प्रश्न उपस्थित होतात. पण नव्या स्वयंभू शिवथरघळीनं या शंकेचं निरसन केलं आहे.
आणि 10 पावसाळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्या शिवथरघळीमध्ये पावसाळ्यामध्ये माणूस भिजतो, तर तो जे काही लेखन करीत असेल ते सुख कसं राहील? इथे मात्र ती परिस्थिती नाही. इथे कडेने वाहते ती रामगंगा, ही रामगंगा जरी वाहत असली तरी ती वरनं वाहते आणि खाली पोचते. तिच्या त्या तुषारांचा, जलतुषारांचा संबंध ह्या घळीशी येत नाही.
नवी स्वयंभू शिवथरघळ दुर्गम जागी आहे, पण सामान्य समर्थ भक्त या ठिकाणी येऊ लागले आहेत. त्यांना येथे नवे अनुभव मिळतात.
आतमध्ये खूप अशी माती वगैरे होती. सुरुवातीला लोक यायला घाबरत होते तिथे, आतमध्ये कोल्हे वगैरे असेल म्हणून. पण ज्यावेळी त्यांनी स्वतःहून सुरुवात केली नंतर मग सगळे हळूहळू लोक यायला लागले.
समर्थ रामदासांच्या या स्वयंभू शिवथरघळीच्या अभ्यासात शिवरायांसाठी केलेला नवस म्हणून पहिला गणेशोत्सव याच घळीजवळ रामदास पठारावर सुंदर मठात झाला असे नवे तथ्य दिसत आहे.
स्वराज्यातला आणि महाराष्ट्रातला पहिला गणेशोत्सव की जो समर्थांनी महाराष्ट्रात सुरू केला, कोकणात सुरू केला आणि कोकणात संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाला. हा महाराष्ट्रातला जसा पहिला गणेशोत्सव आहे तसा स्वराज्यातला पहिला गणेशोत्सव आहे.
शिवकालीन इतिहास आता जाती धर्माच्या नावानं विडंबित केला जात आहे. त्यातून नव्या स्वयंभू शिवथरघळीमुळे आता समर्थ रामदास आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधावर सुद्धा प्रकाश पडू शकेल.
रायगड जिल्ह्यामध्ये समर्थांनी दासबोध जिथे लिहिला त्याचं एक दुसरं ठिकाण म्हणजे मूळ ठिकाण जे सापडलेलं आहे, त्यामुळे या अनेक शंकांचं उत्तर या एका घळीमुळे सहज उलगडलं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्व दास भक्तांनी या इथे येऊन या घळीचं दर्शन घ्यावं आणि याची सत्यता पडताळून पाहावी असंच म्हणता येईल. किरण बाथम, samay मुंबई, रायगड.
शिवथरघळ म्हणजे श्रीराम.